गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहेत तुम्ही? आणि आपण पुण्यावरून निघालो आहे, आता गावाकडे जातो आहे आणि आता CNG भरलं आहे गाडीमध्ये. आणि पाठीमागे मला दिसलं आहे डोंगर आणि डोंगर पूर्ण जाळून दिला आहे. का लोक का बरं जाळून देतात काय माहिती, किंवा अचानक आग लागत असेल, पण त्याच्यामुळे पूर्ण वृक्ष मरून जातात.
गाडीत जायचं गाडी.
हो ना
कुठं आले, कुठं आले?
तू
दोन, तीन.
किती आहेत? किती आहेत कुत्रे? तीन आहेत ना?
चार, चार, चार.
चार आहेत, चार आहे बघ. 1 2 3 4. काय करते तू? तू बोलवते? पाय पण ठेवायला जागा नाही आहे. आमचं सर्व पिशवी
ठेवलं याच्यावर एक पाय.
हा सर्व MIDCचा एरिया आहे. या बॅक साईडला पूर्ण कंपनी आहे. हे बघा मित्रांनो, कंपनी आहेत आणि हा परिसर चाकणचा आहे. कुणीतरी पाडून द्यायला साईडने थोडंसंच राहिलंय. घाट सेक्शन सुरू झालंय.
वास घ्या ना, कसा आहे तो वास? छान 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 येतो.
आणि आता धाब्यावर उतरलो आहे. आता थोडंसं जेवण वगैरे करू. समोर धाबा आहे आणि पोरांसाठी मस्त खेळण्यासाठी खेळणे आहेत. सर्व टॉईज आहेत इथे. मस्त वाटतं इथे. आणि समोरच लेडीज. कामाची कोणतीच लाज ठेवू नका मित्रांनो. आता ते बघा, साईडने कॅरियर आहेत, कॅरेट ठेवलेत आणि मोटरसायकल चालवते, म्हणजे काहीतरी सामान नेत असेल तर कोणतीच कामाची लाज ठेवू नका. जेवणाआधी हात धुवू. चला आता जेवायला बसू. आणि काय काय उपलब्ध आहेत? मिसळ पाव, दही मिसळ, बटाटा भजी, कांदा पोहे, पुरी भाजी, पावभाजी, पेपर, भरपूर काही. आणि आम्ही घरी येऊन पण तयार करून आणले आहे बटाटा आणि चपाती पण आहे, पण मिसळ मागवली आम्ही. आणि एकच नंबर मिसळ, झणझणीत.
तर मिसळ खाऊन झाली आहे आणि मस्त होती मिसळ बरं का. आणि हे संगमनेरच्या पाठीमागे आहे, पुण्याकडून येताना संगमनेरच्या पाठीमागे. आणि हे हॉटेलचं नाव इथंच खाली होते. त्याच्यानंतर इथं पण फॅमिली रेस्टॉरंट आहेत. इथं आता इथं जेवण इथं केलं आम्ही. आणि साईडलाच खेळणे आहेत पोरांच्या, भारी आहे मस्त टॉईज. आणि ही इलेक्ट्रिक आहे वाटतं, हे चार्जिंगचं पण दिलं आहे त्याला, जसं पाहिलं तसं. आणि ही मोठी गाडी बघू, एकच नंबर गाडी आहे इलेक्ट्रिक. आणि खूपच गाड्या आहेत तिथे. तर मिसळ खाली त्याच्या शेजारीच हे दुकान आहे. आणि बघा किती वस्तू आहेत, गाड्या तर एकच नंबर आहे. त्याच्यानंतर पुढं पण आहेत. तर मित्रांनो हे दुकानाचं नाव आहे आणि मध्ये ना एवढ्या गाड्या आहेत ना तुम्ही सांगू नाही शकणार एवढ्या. आणि थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहेत पण ब्रँड गाड्या आहेत. ज्या छोट्या छोट्या गाड्या होत्या कार वगैरे ते स्टीलच्या होत्या, म्हणजे हॉट व्हीलच्या पण कार भेटतील इथे तुम्हाला. एकच नंबर कार आहेत. आता सिनर्जीकडे आलो आहे आणि साईडने पवनचक्की.
ते आता हात नाही पाणी प्यायचं.
आणि फायनली नाशिकमध्ये पोहोचलो आहे.
मग प्यायचं बाळा, मग किती बाळा पाणी प्यायचं.
रस्त्यावर पोरांना कसे सांभाळतात बघा.
नाही मस्त
आणि नाशिकमध्ये पोचलो आहे. आता हॉटेलमध्ये थांबलो होतो, थोडंसं थंडगार पिऊ आणि पूर्णाला वॉमिट पण झाली आहे.